पितृपक्षाच्या मुहूर्तावर छावा क्रांतिवीर सेना नाशिकतर्फे प्रभाग क्रमांक पंचवीस नवीन नाशिक येथे खड्डेमुक्त रस्त्यांसाठी अनोखे आंदोलन. शास्त्रानुसार पितृपक्ष हा पितरांना अर्पण करण्याचा काळ मानला जातो. या काळात पितरांना मनोभावे मागितले तर समस्या मार्गी लागतात असे मानले जाते. मात्र नाशिक शहरात गेल्या अनेक महिन्यांपासून सर्वत्र खड्ड्याचे साम्राज्य निर्माण झाले असून नागरिकांना अपघात, शारीरिक मानसिक त्रास आणि आजार यांना सामोरे जावे लागत आहे. नाशिक महानगरपालिकेला निवेदन व आंदोलन करूनही रस्त्यांवरील खड्डे बुजवले गेले नाही. त्यामुळे छावा क्रांतिवीर सेनेतर्फे त्रिमूर्ती चौक येथे खड्ड्यांचे श्राद्ध विधिवत करण्यात आले. यावेळी खड्ड्यांना पुष्पहार अर्पण करून गुलाल, कुंकू, हळद वापरून पूजा करण्यात आली. मनपा प्रशासनाने दुर्लक्ष केलं तरी कदाचित पितरांच्या कृपेने नाशिकचे खड्डे नाशिकचे रस्ते खड्डेमुक्त होतील अशी टीका आंदोलकांनी केली. हे आंदोलन छावा क्रांतिवीर सेना नाशिक जिल्हा प्रमुख आशिष नाना हिरे व शहराध्यक्ष योगेश नाना गांगुर्डे यांचे मार्गदर्शनाखाली झाले. यावेळी छावा क्रांतिवीर सेनेचे आबा पाटील, राहुल काकडी, शुभम महाले, योगेश अहिरे, गोपी पगार, जितेंद्र पाटील, दर्शन चव्हाण यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. S nine T V news Nashik प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
नवीन नाशिक परिसरात आज पितृपाठानिमित्त महानगरपालिकेला जाग येण्यासाठी आम्ही आज खड्ड्यांचं श्राद्ध घातलं या ठिकाणी घातलेलं आहे आणि या ठिकाणी खड्ड्यांना फुलांचा हार आणि तसेच हळद कुंकू आणि जसं पितरपाठाला आपण पितरांना आमंत्रण देतो तसं महानगरपालिकेला आम्ही या ठिकाणी आमंत्रण देतो की लवकरात लवकर खड्डे बुजवावे ही त्यांना एक विनंती करतो. आणि छावा क्रांतीवीर सेनेतर्फे हे आंदोलन आज पार पडले हे तुमचे हे जाहीर करतो.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.